बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
गाडीनं गाव सोडलं. ती भन्नाट धावू लागली. 2 किलोमीटर गेल्यावर जिल्ह्याच्या ठिकाणी जायला 2 रस्ते फुटत होते. हायवेच्या रस्त्याचं अंतर जरा जास्त होतं, तर मधूनच एक रस्ता जात होता. ते अंतर जरासं कमी होतं. विजय म्हणाला, आपण मधल्या कच्च्या रस्त्यानंच जाऊया, म्हणजे लवकर पोहोचू. कुठूनही चला, पण लवकर चला, धनश्री म्हणाली. आता मोटरसायकल कच्च्या रस्त्यावरून धावू लागली. दिवस पावसाळ्याचे होते, त्यामुळं पाऊस भुरूभुरू कोसळत होता. त्याची पर्वा न करता विजय भरधाव वेगानं गाडी चालवत होता. या रस्त्यावरूनही वाहनांची दिवसा एरझार असायची, पण अंधार पडल्यावर वाहनांची वर्दळ कमी व्हायची. रात्री 10च्या पुढं हा रस्ता नेहमीच सुनसान. एखाद दुसरा ट्रक नाहीतर टेम्पो चुकून यायचा, नाहीतर रस्ता अगदी निर्मनुष्य, सुनसान, उजाड ओसाड. मोटरसायकलनं साधारण निम्म अंतर तोडलं आणि ती गप्पकन थांबली. धनश्री म्हणाली, अहो अचानक का गाडी थांबवली? उतर खाली, बघूया काय झालंय ते. धनश्री खाली उतरली. विजयनं किक मारली. एकदा, दोनदा, तीनदा. गाडी काही केल्या चालू होईना. तेव्हा तो म्हणाला, बहुतेक पेट्रोल संपलं वाटतं. आत्ता कसं हो? आता आसपास कुठेही पेट्रोल पंप नाही. नशिबानं एखादा टेम्पो किंवा ट्रक आला तर त्यातच टाकून न्यावं लागेल गाडीला. आता मोठी पिढाच झाली म्हणायची. धनश्री घाबरून म्हणाली, बघूया एखाद्या वाहनाची वाट. विजयनं तिला धीर दिला. एवढ्यात आभाळात एकाएकी वीज चमकली. ढगांचा गडगडाट वाढला आणि लगेच टपोऱ्या थेंबाचा वर्षाव सुरू झाला. दोघांनी इकडं तिकडं पाहिलं. अंधार गुडुप्प झाला होता. समोरचा रस्ताही नीट दिसत नव्हता. बघता बघता पावसानं रौद्र रूप धारण केलं. बेफाम मुसळधार पाऊस सुरू झाला. दोघंही पावसाने भिजून चिंब झाले. धनश्री तर थंडीनं कुडकुडू लागली. रस्त्याच्या कडेलाच एक वडाचं भलं मोठं झाड होतं. विजय म्हणाला, चल वडाच्या झाडाखाली तरी थांबू. दोघंही झाडाखाली आले. वडाचं झाड विस्तीर्ण पसरलं होतं. त्याच्या पारंब्या खाली लोंबत होत्या. मधूनच वारही बेफाम वाहत होतं. वाऱ्यामुळं झाडांच्या पानांची विचित्र सळसळ होत होती.
अंधाऱ्या रात्री रात किड्यांची भेसूर किरकिर अंगात हुडहुडी भरवीत होती. त्यामुळे धनश्री खूपच घाबरून गेली होती. ती विजयला पालीसारखी चिकटून उभी होती. ती घाबरून म्हणाली, अहो मला फारच भीती वाटायला लागली. उगीच आलो. सकाळी आलो असतो तरी बरं झालं असतं. घाबरू नकोस, मी आहे ना. अहो चोर लुटारू वाटमारी करणारे आले तर तुम्ही एकटे काय करणार? एवढंच कशाला, एखादा ट्रकवाला आला तर? हे ट्रकवाले सुद्धा फार नालायक असतात असं मी ऐकलंय. असं ती म्हणते तोवरच रस्त्यावर एकदम उजेड फाकला. ट्रकचाच आवाज ऐकू येऊ लागला. विजय बघ, मी म्हटलं नव्हतं का? अगदी बोला फुलाला गाठ पडली बघ. आता आपलं काही खरं नाही. असं म्हणून ती परत ओक्साबोक्शी रडू लागली. ट्रक जवळ आला. ट्रकवाल्यानं रस्त्याकडेला मोटरसायकल पाहिली आणि त्यानं कचकन ब्रेक दाबलं. ट्रक थांबविला आणि तो खाली उतरला. मोटरसायकल तर दिसते, पण मोटरसायकलवाला कुठे गेला असावा बरं? ट्रक ड्रायव्हर कृष्णा विचारू लागला. तेवढ्यात त्याची नजर वडाच्या झाडाकडे गेली आणि त्यानं आपल्या हातातली बॅटरी दाबली. उजेडात त्याला दोघं तरुण तरुणी दिसली. त्यांची विचारपूस करण्याच्या उद्देशानं बॅटरीचा झोत कमी न करता तो पुढे निघाला. तेवढ्यात घाबरून धनश्रीनं त्याच्याकडे पाहिलं. वाढलेली दाढी, पिंजारलेले केस, लाल भडक डोळे आणि मळलेली कापडं पाहून ती एकदम किंचाळली. तिनं विजयला अधिकच आवळून धरलं. तिच्या अंगाचं पाणी पाणी झालं. जिभेला कोरड पडली. एव्हाना कृष्णा त्यांच्याजवळ आला. त्याला पाहताच विजयही गर्भगळीत झाला आणि म्हणाला, माझ्याजवळ आहे नाही ते हे सगळं घ्या, पण माझ्या बायकोला. कृष्णाच्या डोक्यात त्याच्या बोलण्याचा मतितार्थ आला आणि तो म्हणाला, चुकताय पाहुणं तुम्ही. अहो सगळंच ट्रकवालं नालायक नसत्यात, आमच्यात पण माणुसकी असते या. आम्हाला पण आया बहिणी आहे त्या. मला तसं म्हणायचं नव्हतं. येळ वखूत बघून तुम्हाला तसं वाटणं साहजिकच आहे म्हणा, पण एक लक्षात घ्या, माझ्या आईनं माझं नाव कृष्णा असं देवाचं नाव ठेवलं या. त्याचं ते वक्तव्य ऐकून धनश्री थोडी मोकळी झाली. ती आता सरळ पायावर उभी राहिली. तिचं ते आरस पाणी सौंदर्य पाहून कृष्णा म्हणाला, बाय माझे, इतक्या अंधाऱ्या रात्री अशा आडवाटेनं येण्याची तुम्हा दोघाला कशी दुर्बुद्धी सुचली बरं? अशा आडवाटेनं येणं म्हणजे आयती वाघाच्या तावडीत शिळी.
ते ऐकून परत धनश्रीनं रडायला सुरुवात केली आणि रडत रडतच या आडवाट्याने येण्याचं कारण सांगितलं. तेव्हा कृष्णाचाही कंठ दाटून आला. तो म्हणाला, रडू नको बाय, मी आलोया ना आता तुझा धर्माचा भाऊ. अगं ह्यो कृष्णा वाघ आहे वाघ. ह्यो वाघ तुमच्या संगती असल्यावर चोरा चिलटाला आणि कुत्र्या मांजराला भ्यायचं काय बी कारण नाही. चला, मला त्या दवाखान्याचा पत्ता फकस्त सांगा. 15 मिनिटात तुम्हाला दवाखान्यात पोचवतो. आंधळ्याची गुरं देव राखतो म्हणतात ते काही खोटं नाही. दोघं नवरा बायको आता पूर्ण सावरली. त्यांच्या मनातील धाकधूक पूर्ण नष्ट झाली. आणि मग कृष्णा म्हणाला, चला भाऊजी, पहिली आपण तुमची मोटरसायकल गाडी चढवूया, चला, आणि मग तुम्ही दोघं फ्रंट सीटला बसा. म्हटल्याप्रमाणे 15 मिनिटातच कृष्णाने गाडी दवाखान्यांसमोर आणून उभी केली. त्यावेळेस रात्रीचे 2:30 वाजून गेले होते. कृष्णाबरोबर त्या दोघांनी दवाखान्यात चौकशी केली. वॉर्डबॉयनं त्यांना धनश्रीच्या वडिलांच्या वॉर्डमध्ये त्यांच्या स्पेशल खोलीत नेऊन सोडलं. धनश्रीला बघून तिच्या आईच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. तशाही स्थितीत तिनं लेकीला मिठी मारली आणि विचारणा केली, अगं पण धनू, किती रात झाली, बाहेर धुवाधार पाऊस कोसळतोया आणि अशा अवस्थेत तुम्ही आलातच कसे? आणि मग कृष्णाकडे बोट दाखवून धनश्री म्हणाली, या माझ्या भावानं मला इथवर आणून सोडलंय. कृष्णानं सर्वांना वाकून नमस्कार केला आणि तो म्हणाला, बरं निघू मी आता, पेशंटची काळजी घ्या. थांब दादा, पहिला मला तुझा घरचा पत्ता दे आणि मग जा. कृष्णानं पत्ता सांगितला. धनश्रीनं तो एका कागदावर लिहून घेतला आणि मग कृष्णा म्हणाला, जा तुम्ही आता, उशीर व्हायला लागलाय, परत एकदा सांग तू पेशंटची काळजी घ्या. आणि धडाधडा पायऱ्या उतरून तो निघूनही गेला. हरणाच्या पाडसाव आणि दिसानी उड्या मारल्याने आली आली म्हणत दीपवाळी आली. आली म्हणजे काय, 8 दिवसावर येऊन ठेपली. धनश्रीला दिवाळीला तिचे वडील माहेरी घेऊन आले आणि धनश्रीला एकदम कृष्णाची आठवण आली. तिच्या पर्समध्येच कृष्णाचा पत्ता तिनं ठेवला होता. मी किती वेंधळी, त्याचा मोबाईल नंबर घ्यायला हवा होता, पण त्याच्याजवळ असेल का मोबाईल? नसायला काय झालं, आता कुणाजवळही मोबाईल असतोच. बरं जाऊ दे, आता पत्रच पाठवून देते. 4 दिवसात पत्र जाईल, कृष्णाला ते पोहोचेल आणि तो नक्कीच येईल. माझं मन मला सांगतंय माझा भाऊ येणारच.
सणांची महाराणी दिवाळी आली. सगळं गाव आनंदानं नदीच्या पुरावाने ओसंडून वाहू लागलं. नवीन कपड्यांचा आणि खाद्यपदार्थांचा वास गावभर दरवळू लागला. दिव्याची आरास घरोघरी करण्यात आली. आज भाऊबीज, भावाला ओवाळण्याचा दिवस, बहीण भावाचं अक्षय नातं जपण्याचा हा दिवस. धनश्रीच्या घरात हा दिवस तसा सुनासुनाच जायचा, कारण धनश्रीसह त्या तिघी बहिणीच. एक हुरहुर दरवर्षी मनात दाटायची आणि विरून जायची. भाऊ नसल्यानं रितेपण जाणवायचं, पण या दिवाळीत मात्र धनश्रीच्या मनात हर्षवायू दाटला होता. आता हे रितेपण भरून निघणार असं तिला वाटू लागलेलं. तेवढ्यात दारासमोर ट्रकचा हॉर्न वाजला. धनश्रीने कान टवकारलं आणि धावतच ती दारातून अंगणात गेली. तिचं काळीज सुपावानी मोठं झालं होतं, कारण कृष्णा ट्रकमधून खाली उतरत होता. आता त्यानं दाढी केली होती, कटिंग केली होती, नवीन कपडे परिधान केले होते. आज त्याच्याही नेत्रात एक नवीनच चमक चमकत होती. अतिशय हर्षोन्मादाने धनश्री म्हणाली, मला 100% खात्री होती की माझा दादा भाऊबीजेला येणारच. असं म्हणून त्याला हाताला धरून घरात घेऊन गेली. आपल्या दोन बहिणींना म्हणाली, जयश्री, मीनाक्षी, हा आपला भाऊ दादा. त्या दोघी आश्चर्याने त्या दोघांकडे पाहतच होत्या. तेवढ्यात तिचे आई वडील ही तिथे आले आणि मग धनश्री म्हणाली, अगं असं आश्चर्याने पाहताय का माझ्याकडं? खरंच तो आपला दादा आहे. तरीही त्या दोघी कुतूहलानं पाहतच होत्या. आता त्या दोघींना अधिक ताणून धरण्यात काही अर्थ नाही असं मनाशी म्हणत तिनं त्या दिवशी घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. ते ऐकून त्या सर्वांना खूपच आनंद झाला. तेव्हा दोघी बहिणींकडून वळून ती म्हणाली, आता अशा नुसत्याच बघत बसू नका, चला आटपा लवकर, भाऊरायाला ओवाळायची तयारी करा, पाट मांडा, रांगोळी काढा, तोपर्यंत ओवाळायचं पंचपात्र आणि निरंजन घेऊन येते मी. मांडलेल्या पाटावर कृष्णा मांडी घालून बसला. धनश्री पंचपात्र आणि निरंजन घेऊन आली. तिनं कुंकाचा नाम त्याच्या कपाळावर ओढला. त्याला तीनदा ओवाळलं आणि म्हणाली, आम्ही तिघी बहिणीच, भाऊ नसण्याचं दुःख व्हायचं आणि डोळ्यात अश्रू यायचे, पण आजची भाऊबीज वेगळी. आजपासून आम्हाला आमचा भाऊ मिळाला. तिघींनीही त्याला ओवाळल्यानंतर कृष्णाच्याही डोळ्यात अश्रू जमा झाले. ओल्या स्वरात तो म्हणाला, आम्ही बी तिघं भाऊच, आम्हाला बी बहीण नव्हती. चला आता आमच्याही मनातली रुखरुख संपली. आम्हाला एक नव्हं तर चांगल्या तीन तीन बहिणी मिळाल्या. कृष्णाचं वक्तव्य ऐकून धनश्रीच्या आईवडिलांसह सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू तरळू लागले. तेव्हा स्वतःच्या डोळ्यातील अश्रू पुशीत कृष्णा म्हणाला, चला, आता आयुष्यात रडायचं नाही, फकस्त हसायचं, कारण बहीण भावाच्या नात्याचा आपण षटकार ठोकलाय. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.